मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील विशाल लॉजवर चुटक्यासाठी महाविद्यालयीन तरुण तरुणींची मोठी रेलचेल असल्याची चर्चा संपूर्ण गोंदवलेसह माणमध्ये चांगलीच रंगली आहे. त्याचबरोबर या लॉजमध्ये राजरोसपणे सुरू असलेली धिंगाणा मस्ती कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी स्थानिकांमधून होत आहे. त्यामुळे येथील स्थानिक लोकांमधून ऐकण्यात येणारे अश्लील चाळे थांबणार का, याकडे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. महाविद्यालयांसह शाळकरी विद्यार्थीही या लॉज बाहेर दिसत असल्याने लोकांमध्ये मोठी चर्चा आहे. या ठिकाणी अवघ्या काही रुपयांमध्ये रूम उपलब्ध होत असल्याने गैरकृत्यांना मोठे पाठबळ मिळत आहे. हा एकंदरीत प्रकार हा ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असताना ही बाब अद्यापही पोलिसांच्या लक्षात कशी आली नाही, याबाबत लोकांमधून चर्चा होत आहे. महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेल्या गोंदवले येथील मुख्य चौकालगत सातारा लातूर महामार्गावरच विशाल लॉज आहे. या लॉजमध्ये अवैधरित्या देहविक्री व्यवसायासह तरुण तरुणींची गैरकृत्य सुरू असल्याची मोठी चर्चा परिसरात आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात स्थानिक लोकांमधून करण्यात येत आहे. गोंदवल्यासह दहिवडी, म्हसवड, वडूज, फलटण, माळशिरस महाविद्यालयांसह शाळा असल्याने हजारो विद्यार्थ्यांचा गोंदवले येथे वावर वाढला. गोंदवले येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची समाधी असल्याने हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ असून महाराष्ट्र, कर्नाटकासह आणि इतर राज्यातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र तरीही या लॉजमध्ये गैरकृत्य सुरू असल्याचं चित्र असून त्याबाबत भाविकही नाराजी आणि संताप व्यक्त होताना दिसत आहे. हा लॉज मुख्य चौकातच असून सकाळी 7 पासून मध्यरात्रीपर्यंत तरुण तरुणींचा वावर दिसतो. या ठिकाणी अवघ्या काही रुपयांमध्ये रूम उपलब्ध करून देत गैरकृत्यांना मार्ग मोकळा करून दिला जातो. आतापर्यंत दहिवडी पोलिसांनी संबंधितांवर कारवाईची तयारी का दर्शवली नाही, असा प्रकार उपस्थित होत आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.